नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना झाली, लाडका भाऊ योजना झाली. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी लाडका शेतकरी योजनेबद्दल एक आपल्या भाषणामध्ये एका भाषणामध्ये उल्लेख केला आहे. तर सर्व लोकांना, सर्व शेतकऱ्यांना एक प्रश्न पडला आहे की लाडका शेतकरी योजना काय आहे? तर खूप सारे यूट्यूबवाले व्हिडिओमध्ये दाखवत की भाषणामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले की लाडका शेतकरी योजना चालू करण्यात आली आहे, जेणेकरून आपल्या अकाउंटवर तुम्ही पहा 2-2 हजार रुपये जमा झाले. हे दुसरी कोणतीही योजना नसून नमो किसान जी पूर्वीचीच योजना होती नमो किसान नावाने, ती योजना या सरकारने नाव चेंज करण्यात, म्हणजे भाषणामध्ये त्यांनी नाव चेंज करून जे चालू होते की लाडका भाऊ योजना, लाडकी बहीण योजना, त्यासारखंच लाडका शेतकरी योजना असे नावाचा उल्लेख केला आहे. ही योजना दुसरी कोणतीही नाही किंवा या योजनेसाठी कोणते रजिस्ट्रेशन करायचं नाही. खूप सारे लोक कन्फ्यूज होत आहेत, शेतकरी कन्फ्यूज होत आहेत की लाडका शेतकरी नवीन योजना आली त्यासाठी आम्हाला रजिस्ट्रेशन करावे लागेल, असं काही नाही. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की तुम्हाला 2000 रुपये जमा झाले का? 2000 रुपये कसे जमा झाले का? नमो किसानचे जे खूप दिवसापासून जे हप्ते येत होते ते पेंडिंग होते, खूप शेतकऱ्यांना भेटले होते, काही शेतकऱ्यांना काहीच हप्ते भेटले नव्हते. तर आता कालच सरकारने 2000 करोड रुपयाची तरतूद अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे नमो किसान शेतकऱ्यांना जे हप्ते देणे, अनुदान देणे आहे त्याच्यासाठी. तर ही योजना अंमलबजावणी चालू झाली. खूप सारे शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे जमा झालेले आहेत. तुमच्या अकाउंटवर पैसे जमा झाले आहेत का नाहीत हे चेक करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्की आम्हाला सांगा की आपल्या अकाउंटवर पैसे जमा झाले का नाही. शेतकऱ्यांचे खूप सारे नमो किसान शेतकऱ्यांचे PM किसानचे पैसे जमा होतात, पण नमो किसान शेतकऱ्याचे पैसे अजूनही जमा होत नाहीत, असेही खूप सारे शेतकरी आहेत. तर अशा शेतकऱ्यांनी बी कमेंटमध्ये सांगा की जमा झालेत का नाही झाले. यावर आपण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवणार आहेत की शेतकऱ्याचे पैसे, नमो किसानचे पैसे तुमच्या अकाउंटवर का जमा होत नाहीत. तर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओला नक्की लाईक करा, सर्व आपल्या मित्र परिवार फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.